नमस्कार, मी शुभमराज, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप नाईन न्यूज. सीपीआरमधील अधिष्ठाता कक्षासमोरील दूधगंगा इमारतीसमोर तलवारीसह मिळालेली दुचाकी लक्ष्मीपुरी पोलिसांनी शुक्रवारी जप्त केली आहे. या प्रकरणी पन्हाळा तालुक्यातील कोडोलीतील दोघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दुचाकीला तलवार अडकून तिघेजण सीपीआरच्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. त्यामुळे पोलीस दुचाकीवरील तिसऱ्याचा शोध घेत आहेत. तलवार कशासाठी घेऊन आले होते, काय उद्देश होता, कोणाचा गेम करायचा प्लॅन होता का, या अंगाने पोलीस तपास करत आहेत. सीपीआरमधील सुरक्षा रक्षक आणि दक्ष नागरिकांमुळे वेळीच दुचाकी आणि तलवार पोलिसांना मिळाली. पोलीस आणि घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, सीपीआरच्या मुख्य प्रवेशद्वारातून दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास तिघा तरुणांनी एकाच दुचाकीवरून प्रवेश केला. या दुचाकीला पांढऱ्या प्लास्टिकच्या पोत्यात तलवार होती. ही दुचाकी दूधगंगा इमारतीसमोर लावली. तेथील सुरक्षा रक्षक आणि काही दक्ष नागरिकांना संशय आल्याने दुचाकीवरील पोत्याला हात लावून पाहिले. त्यावेळी त्यामध्ये तलवार असल्याचे समोर आले. काही वेळातच बघ्यांची गर्दी झाली होती, म्हणून सुरक्षा रक्षकाने तलवारीसह दुचाकी काही अंतरावर नेऊन लावली. लक्ष्मीपुरी पोलिसांना यासंबंधीची माहिती दिली. पोलीस तातडीने येऊन तलवारीसह दुचाकी जप्त केली गेली. अयोध्या येथे होणाऱ्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेला हजर राहण्यासाठी येथील मानस बिंदगे या तरुणाने सायकलने अयोध्या गाठली. एक जानेवारीला त्याने हा निश्चय केला, कोणताही गाजावाजा न करता तो निघाला. त्यासाठी त्याने नवी कोरी सायकलही घेतली होती. देशभरातील वातावरण आता राममय व्हायला सुरुवात झाली आहे. कधी त्या दिव्य सोहळ्याचा अनुभव घेतो, कधी प्रभू रामचंद्रांना मंदिरात विराजमान झालेले पाहतो, अशी उत्सुकता प्रत्येक हिंदूंच्या मनात दाटून आली आहे. या घटनेचा साक्षीदार होण्यासाठी मानस याने जयसिंगपूरहून सुरुवात करून सांगोला, तुळजापूर, नांदेड, रामटेक, जबलपूर, कटनी महेर, रिवा, प्रयागराज, वाराणसी, जौनपूर आणि अयोध्या या ठिकाणापर्यंत त्याचा सायकलने प्रवास केला आहे.
कवठे एकंद तालुका तासगाव या ठिकाणी डिग्रजवाट परिसरात ऊस क्षेत्राला बुधवारी रात्री आग लागली. आगीत सुमारे पन्नास एकर ऊस जळून खाक झाला. गेल्या चार दिवसात शिवारात आगीच्या दोन घटना घडल्या आहेत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. आगीत सुमारे पंच्याहत्तर लाखांहून अधिक नुकसान झाल्याचा अंदाज आहे. जळतीग्रस्त भागामध्ये जाऊन आमदार सुमनताई पाटील यांनी पाहणी केली. तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले. वसंतदादा कारखान्याचे विशाल पाटील यांनीही कवठे एकंद येथे भेट देऊन जळतीग्रस्त ऊस तोडणीसाठीची तातडीने मदत करण्यासाठी नियोजन केले. कोकरूड तालुका शिराळा या ठिकाणी बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये बनावट सोने तारण ठेवून बँकेची सत्तावन्न लाख एकसष्ट हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी एकूण सव्वीस जणांवर विविध कलमांनुसार गुन्हे दाखल झाले आहेत. संशयितांमध्ये शिराळा, वाळवा, शाहूवाडी तालुक्यातील लोकांचा समावेश आहे.
या प्रकरणी एकूण सव्वीस जणांवर विविध कलमांनुसार गुन्हे दाखल केलेले आहेत. संशयितांमध्ये शिराळा, वाळवा, शाहूवाडी या तालुक्यातील लोकांचा समावेश आहे. कोकरूड शाखेचे शाखाधिकारी योगेश विलास देसाई राहणार वाळवा यांनी कोकरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
मुंबई शहर आणि उपनगरातील थंडीचा कडाका अद्यापही कायम असून शुक्रवारी माथेरान आणि मुंबईचे किमान तापमान अनुक्रमे चौदा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, सोळा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलंय. विशेषतः रात्रीसह दुपारीही मुंबईत गार वारे वाहत असून आता तेवीस जानेवारीपर्यंत मुंबईसह कोकणात पहाटे किमान तापमान चौदा तर दुपारचे कमाल तापमान सव्वीस अंश सेल्सिअस राहील. ही दोन्हीही तापमाने सरासरी इतकी तर काही भागात सरासरीपेक्षा एखाद्या डिग्रीने जास्त कमी असू शकतात.
दक्षिण कोकणात कमाल तापमान वाढ ही एखाद्या डिग्रीने अधिक असणार आहे. तेवीस जानेवारीपर्यंत नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, उत्तर सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यात पहाटेचे किमान तापमान हे दहा ते बारा तर दुपारचे कमाल तापमान सव्वीस अंश राहील. विदर्भ आणि मराठवाड्यातील उर्वरित जिल्ह्यात तेवीस जानेवारीपर्यंत पहाटेचे किमान तापमान हे चौदा ते सोळा तर दुपारचे कमाल तापमान अठ्ठावीस अंश राहील.
आजकाल प्रत्येक शैक्षणिक संकुलात पारंपरिक पोशाख दिन साजरा केला जातो. त्याचा उद्देश आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी हा आहे. पारंपरिक पोशाख आपले व्यक्तिमत्व उठावदार बनवतो, असे मत राधानगरी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर वसंत ढेरे यांनी राधानगरी महाविद्यालय सांस्कृतिक विभागाच्या वतीने पारंपरिक वेशभूषा दिनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी ते बोलत होते.
या कार्यक्रमांतर्गत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त मराठी विभागाच्या वतीने अक्षरगंध या भित्तिपत्रकाचे उद्घाटन प्रभारी प्राचार्य डॉक्टर वसंत ढेरे यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वरचित कविता, चारोळ्या, हास्यविनोद आणि प्रसिद्ध साहित्यिकाच्या माहितीपटाचे लेखन करण्यात आले होते. या पारंपरिक वेशभूषा कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी कराओके गीते, रेकॉर्ड डान्स, पारंपरिक लोकगीते आणि हिंदी मराठी गीतांचे सादरीकरण करण्यात आलेल्या या कार्यक्रमात महाविद्यालयाचे ग्रंथपाल के एम कुंभार, प्राध्यापक पी ए मोकाशी, प्राध्यापक एस आर सावंत, प्राध्यापक डॉक्टर एकनाथ पाटील, प्राध्यापक संग्रामसिंह पाटील, प्राध्यापक भास्कर, प्राध्यापक आयशा पटेल, प्राध्यापक स्नेहल डवर, प्राध्यापक सागर पाटील, प्राध्यापक डॉक्टर विश्वास पाटील, प्राध्यापक कृष्णा एकल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि स्वागत प्राध्यापक बी के पाटील यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक वर्षा गुरव यांनी आणि आभार प्राध्यापक ए एम कांबळे यांनी मानले.
थेट पाईपलाईनची ठिपकुर्ली येथील गळती काढण्याचे काम सध्या सुरू आहे. पाईपमधील पाणी कमी करण्यासाठी तुरंबे आणि कपिलेश्वर येथील व्हॉल्व्ह मोकळे केले आहेत. यामधून लाखो लिटर पाणी वाया जात आहे.
थेट पाईपलाईनचे पाणी अडवण्याचे व्हॉल्व्ह कुचकामी ठरत आहेत. ठिपकुर्ली गावाजवळ थेट पाईपलाईनला गळती होती. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचे आणि पुलाचे काम करत असताना या ठिकाणी असलेल्या पाण्याचा व्हॉल्व्ह बुजवण्यात आला होता. त्यातूनच पाण्याची गळती सुरू होती. या ठिकाणी चेंबर बांधण्यासाठी खुदाई करत असताना मोठ्या प्रमाणात गळती लागली. गेल्या आठ दिवसांपासून या पाईपमधील पाण्याचे प्रेशर कमी झाले आहे. म्हणून आज तुरंबे आणि कपिलेश्वर या ठिकाणचे दोन व्हॉल्व्ह पूर्णपणे रिकामे केले आहेत. त्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचे फवारे उडत आहेत. लाखो लिटर पाणी ओढ्यातून दूधगंगा नदीपात्रात जात आहे.
गांधीनगर तालुका करवीर या ठिकाणी सहा वर्षांच्या मुलीवर तेरा वर्षांच्या मुलाने चॉकलेटचे आमिष दाखवून लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडला. या घटनेनंतर संशयित मुलाला जमावाने पोलिसांच्या ताब्यात दिले. संशयित मुलावर बाललैंगिक अत्याचार अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. ही बातमी गांधीनगरात पसरताच पोलीस ठाण्यासमोर नागरिकांचा मोठा जमाव जमला होता.
शुक्रवारी दुपारी तीनच्या सुमारास घराशेजारी खेळत असलेल्या अल्पवयीन मुलीला अल्पवयीन मुलाने चॉकलेटचे आमिष दाखवून जवळच असलेल्या घराच्या गच्चीवर नेले. त्या ठिकाणी तो मुलगा तिच्यावर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न करत होता. त्यावेळी त्या मुलीची आई मुलीला शोधू लागली. घराजवळील सीसीटीव्हीचे फुटेज तपासले असता मुलीला तो मुलगा जिन्यावरून नेत असल्याचे दिसले. मुलीची आई आणि शेजारी गच्चीवर गेले असता त्यांना त्या ठिकाणी मुलगी आणि मुलगा दिसून आले. मुलगा नग्न अवस्थेत होता. त्यामुळे मुलीच्या आईने आरडाओरडा केल्यावर परिसरातील नागरिक जमले. त्यांनी मुलाला मारहाण करीत पोलीस स्टेशनला आणले. तोपर्यंत ही बातमी गांधीनगरात पसरली होती.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सोमवारी एकोणीस मुलांना असाधारण कामगिरीबद्दल पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी विजेत्या मुलांशी संवाद साधतील.
जिल्ह्यांसह अठरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातली ही मुलं आहेत. पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस कला आणि संस्कृती सात, शौर्य एक, नवकल्पना एक, विज्ञान आणि तंत्रज्ञान एक, समाजसेवा चार आणि क्रीडा पाच अशा सहा श्रेणींमध्ये दिला जाईल. प्रत्येक पुरस्कारार्थीला पदक आणि प्रमाणपत्र दिलं जाईल. यावर्षी मंत्रालयाने प्रादेशिक आणि राष्ट्रीय वृत्तपत्रांमध्ये जाहिराती देऊन नामांकन वाढवण्यासाठी विशेष उपाययोजना केल्याचे सरकारने म्हटले आहे.
तर या होत्या आजच्या टॉप नाईन न्यूज. पुन्हा भेटूयात उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.